नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये रमा त्याला आधी पुसण्यासाठी आजीला उठवत असते. म्हणते की आजी तुम्ही जरा उठता का, मला पुसायचं आहे. त्यावर आजी म्हणतात की असलं काही सांगू नकोस रमा, मला उठायचं वगैरे काम. त्यावर रमा म्हणते की काल तुम्ही जे काही वागलात ना ते खरंच खूप योग्य होतं, जे मी करायला हवं होतं तेच तुम्ही केलं, म्हणजे आपल्या दोघींचे विचार जुळतात. त्यावर आजी म्हणते की तू अशी का बोलत आहेस, हे बघ एक लक्षात ठेव, मी तुला कधीही माझं मानणार नाही, आपले विचार जरी एक असले तरी, कारण तू माझ्या नातवाला माझ्यापासून दूर लोटलंस, आमच्या दोघांमध्ये तुझ्यामुळे दरी निर्माण झाली, त्याचं काय गं, मी तुला आयुष्यभर मानणार नाही माझं. आता आजीच्या अशा बोलण्यामुळे रमाला खूप मोठा धक्का बसतो. रमा मनातल्या मनात म्हणते, कारण आजी तिथून उठून गेलेली असते. रमा म्हणते की एक दिवस तुम्हाला माझी किंमत नक्कीच कळेल, कधी तुम्ही मला ॲक्सेप्ट नाही केलं तरी मला माहीत आहे की तुम्हाला मनातून घरातील चुका सर्वांच्या दिसतात, तुम्हाला ते पटतही नाही, फक्त तुम्हाला बोलायचं नाही आणि फक्त दोष मला द्यायचा आहे. सर्व कळतं आजी मला, पण ठीक आहे, मलाही बघायचं आहे की हे किती दिवस होणार, असं म्हणून आता रमा तिच्या कामाला लागते. तर पुढे आता रेवा आणि रमा पुन्हा एकदा एकमेकींच्या समोरासमोर येतात. तर रेवा खूप स्वप्न रंगवत आहे अक्षयच्या आणि तिच्या प्रेमाची. तर तिला रमा म्हणते की तू बघ, हे स्वप्न आहे स्वप्न रमा, रेवा तुझं हे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही, कारण अक्षय हा फक्त माझाच राहील, तो माझाच आहे आणि तो फक्त माझ्यावरच प्रेम करतो. रेवा, तो तुझा कधीही होऊ शकत नाही, तू हा गैरसमज अगोदर मनातून काढून टाक. हे म्हटल्यावर रेवाला खूप मोठा धक्का बसतो. तर रेवा आता दुसऱ्याच प्लॅनिंगमध्ये दिसणार आहे. घरात आता सीमा पडते आणि हे अक्षयला कळतं. अक्षय धावतच घरामध्ये जातो, मात्र शशिकांत त्याचा रस्ता अडवतो आणि म्हणतो की अक्षय कुठे चाललास, तुझा ह्या घराशी संबंध नाही आहे ना, तू तर असं बोलला आहेस ना की माझं स्वतःचं अस्तित्व आहे, तर मग आता तू स्वतःचं अस्तित्व माझ्याशिवाय अपूर्ण आहे हे पहिले सिद्ध कर, तू सिद्ध कर, त्याशिवाय तुला ह्या घरामध्ये एंट्री मिळणार नाही. असं म्हटल्याबरोबर अक्षयला खूप मोठा धक्का बसतो. तर अक्षय आता आतमध्ये जाण्यापासून शशिकांतने अडवल्यामुळे खूप दुःख होतं, त्याला खूप त्रास होतो. तर आता अक्षयची सहनशक्ती संपलेली आहे. पुढे अक्षय काय निर्णय घेणार, घरामध्ये जाणार का तो की शशिकांतचं जे प्रॉमिस आहे अस्तित्वाचं ते पूर्ण करणार, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. असं जबरदस्त वळण आलेलं आहे प्रेक्षकांना मुरंबा मालिकेला. पाहत राहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.